काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये एक तरुण बसमध्ये जागा अडवण्यासाठी थेट खिडकीतून आत शिरत होता, पण बिचाऱ्याचं दुर्दैव म्हणजे खिडकी त्याचं वजन झेलू शकली नाही आणि तो खिडकीसकट खाली पडला. मग एस टी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी खिडकीसकट त्याला ऑफिसमध्ये नेलं आणि नुकसान भरपाईचे पैसे त्याच्याकडून वसूल केले. मात्र आता असाच आणखी एक मजेदार व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ पाहून बाकी काही नाही, पण तुम्हाला पोट धरून हसू नक्की येईल. व्हायरल व्हिडिओमध्ये एक आजोबा खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. आता तुम्हीच विचार करा, हे आजोबा खिडकीसकट खाली पडले तर काय होईल? या व्हायरल व्हिडिओमध्ये पाहून आता तुम्हालाही चक्रावल्यासारखं होईल. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक आजोबा खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र या प्रयत्नात ते चांगलेच अपयशी ठरल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओत दिसून येते की आजोबा खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ते खिडकीतच अडकून बसतात. यावेळी त्यांचे पाय आत आणि पोट बाहेर असं सर्व चित्र दिसू लागतं. एवढंच काय तर त्यांचा हा प्रकार पाहण्यासाठी तिथं लोकांची गर्दी देखील पाहायला मिळते. याचबरोबर यावेळी बसचा कंडक्टर देखील या आजोबांना असं करू नका आणि त्यांनी खाली उतरावे यासाठी विनवण्या करताना दिसून येतो. दरम्यान आता हा व्हिडिओ पाहून अनेक जण पोट धरून हसत आहेत.